प्रतापगडाच्या पायथ्याशी सर्व जंगल तोडून मोकळं केलं, भला मोठा शाम्याना उभा केला आणि या शाम्यानामध्ये खान येऊन बसलेला आहे. पण राजे खानाच्या भेटीला जाण्यापूर्वी खान राजांनी काय केलं? अंगामध्ये चिलखत, त्याच्यावरी भरजरी झगा, चिलखत घातलं अंगाला, चिलखत घातलं अंगाला, भरजरी झगा घातलेला, पोलादी शिरस्तान माथ्याला, जरीचा फेटा बांधला, जरीचा फेटा बांधला, कुंडल होते कानाला, कवड्याच्या माळा कंठाला, शिवगंध होत कपाळाला. आणि शिवाजी राजे प्रतापगडाच्या पायऱ्या उतरायला लागलेले. राजाने विचारलं, खान आलाय? हो राजे. खान कधीच येऊन बसलाय? खानापाशी कोण कोण आहे याची जरा माहिती द्या. राजे, खानापाशी सय्यद बंडा बसलेला आहे. खानाला सांगा, सय्यद बंडा जर त्याच्या जाग्यावर जात नसेल तर आम्ही इथूनच परत जात आहोत असं खानाला सांगा. खान साहेब, शिवाजी राजे येत नाही का? सय्यद आपके पास है. खान फुगला, माझ्यापाशी असलेला सय्यद बंडा यालाही शिवाजी भ्यायला लागले. आणि खान म्हणत आहे, सय्यद तू तुझ्या जाग्यावर जा. सय्यद बंडा त्याच्या जाग्यावर गेला आणि खान म्हणत आहे, आओ शिवाजी राजे आओ. आणि काय झालं? राजे प्रतापगडाच्या पायऱ्या उतरायला लागलेले आहे. खानाने पाहिलं राजाना, खानाने पाहिलं राजाना, राजांनी पाहिलं खानाला, सिंहानी पाहिलं हत्तीला, हत्तीनं पाहिलं सिंहाला. आणि खान म्हणत आहे, आओ शिवाजी राजे आओ, डरो मत. क्यों डर लग रहा है? खानाने आपली समशेर उपसली, आपल्या वकिलाच्या हातात दिली. राजे काय तलवारीला भ्याले काय? राजे काय कच्च्या गुरुचे चेले होते काय? नाही, तर खानाच्या बापाचं बारसे जेवून आले होते. राजाने आपली समशेर उपसली, आपल्या वकिलाच्या हातात दिली आणि काय केलं? आओ, आणि काय केलं? आलिंगन देण्या खानाला, आलिंगन देण्या खानाला, शिवप्रभू पुढे झालेला, शिवप्रभू पुढे झालेला, धिप्पाड खान भासला, धिप्पाडच्या धिप्पाड खान. शिवाजी राजे आलिंगन देताच खानाने काय केलं? बगलं तो दाबलं शिवबाला, बगलं तो दाबलं शिवबाला, कमरेच्या चढून कट्यारी, शिवाजीवर वार केला, पण राजांच्या अंगात चिलखत असल्यामुळे ती कट्यार कर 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 घासत खाशी खाली गेली. राजांनी विचार केला, खाना मी तुला प्रेमाने भेटायला लागलो, प्रेमानं तुला आलिंगन दिलं आणि तू माझ्याशी दगा करतोयस, ठोशा ठोसा द्यायलाच पाहिजे. बघा, खानाने राजांचं मुंडकं दाबून धरलं होतं, पण राजांचे दोन्ही हात मोकळे होते आणि त्यातल्या त्यात खानाचं सर्वच काही गबाळ राजांच्या समोर होतं. माझ्याशी दगा करतोयस, काय केलं? वाघनक्या चढल्या बोटाला, वाघनक्या चढल्या बोटाला बिचव्याचा प्रहर जेव्हा केला, हाता कोता भांडा कातिलने मुझे काटाला. आणि दगा दगा हे शब्द ऐकताच दगा दगा खान बोलला, दगा दगा खान बोलला, खान बोलला, अल्ला अल्ला खान बोलला. दगा दगा हे शब्द सय्यद बंडाच्या कानावर पडताच सय्यद बंडांनी बारा हात तोडी मारली. शिवाजी राजांच्या अंगावर वार करणार, पण त्याच तोडीचा राजांनी माणूस ठेवला होता. याचं नाव आहे जीवा महाले. आणि वस्त्र असला की मागायची गरज नाही. तो नाव्ही होता, लक्षात घ्या, नाभी. सय्यद बंडाचा येणारा हात आमच्या जीवा महाल्यानी वरच्या वर उडवला, पण तो तुटलेला हात शिवाजी राजांच्या डोक्यावर पडला. डोक्याचं पोलादी शिरस्तान तुटून राजांना इंच भर जखम झाली. राजांना चक्कर आली. राजे शिवाजी गया. यांनी काय केलं, जे बाहेर आलं तर सगळं गबाळ परत दाबलं, परत त्यांनी दाबलं, चलो मेण्यामध्ये असला होळ्याने मेणा, चलो भागो, पळाले. आणि याच वेळी आमच्या एका माणसाने पाहिलं, या माणसाचं नाव आहे संभाजी कावजी कोंडाळकर. चौधरी काकांनी मगाशी उल्लेख केलाय की इतिहासामध्ये तीन संभाजी आहे, पण चौधरी काका इतिहासामध्ये तीन संभाजी नाही, इतिहासामध्ये नऊ संभाजी आहे. संभाजी कावजी कोंडाळकर त्यांनी बरोबर सांगितलं पहिल्यापासून, पण संभाजी कावजी कोंडाळ जो आहे तो धिप्पाडच्या धिप्पाड. शिवाजी राजांनी त्याला सांगितलं होतं, तू फक्त खानावर लक्ष ठेवायचं. संभाजी कावजी कोंडाळकर म्हणत आहे, बापरे कुठं आहे? शिवाजी राजांनी खानावर लक्ष ठेवायला सांगितलं होतं. शिवाजी खान कुठं आहे? खान पळाला.
संभाजी कावजी कोंडाळकर पळत गेला, भोयाचे सपासप पाय तोडले, मेन्यातनं अफजल खान वडला आणि अफजल खानाचं मुंडकं धडा वेगळं केलं ते संभाजी कावजी कोंडाळकरांनी. काय झालं? कर्जत आलेला कर्जत खाना आलेला मारी शिवाजीला, पण त्याची कबर प्रतापगडाच्या पायथ्याला. शाहिरांनी साज चढविला, पूर्ण चढून शाहिरीचा झाला. देशमुख गुरु लाभला, जालना जिल्हा मंठा तालुक्याला, मुक्कामी वझर सरगटेला. शाहीर जाधव गातो पवाड्याला, गातो
पवनाला जिरहाजी, गातो पवनाला जिरहाजी, गातो पवनाला जिरहाजी.
आवाज बसल्यानंतर नाईलाज होतोय, कारण दोन दोन तास एकट्याला हा प्रसंग जे आहे नाट्यरूपी पोवाडा, याला नाट्यरूपी पोवाडा म्हणतात, की सगळे पात्र जे आहे ते एकट्यालाच बाजवावं लागतात, पण नाही इलाज आहे, रोजचे कार्यक्रम चालू आहे. तुम्ही घेतला त्या माझ्या मराठा बांधवांचा मी आभार मानतो. मित्र हो, अनेक विषय आपल्यासमोर मांड मांडायचे होते. हा अफजल खानाचा पोवाडा मांडत असताना अरे माझी जात कुणाची आहे? सिंहाच्या जबड्यात हात घालून दात मोजणारी माझी जात आहे. औरंगजेबा बरोबर टक्कर देणारा तो शंभू राजा, त्या शंभू राजाचे आम्ही वंशज आहोत. म्हणून शाहीर म्हणत आहे, सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजते दात जात ही आमुची. या महाराष्ट्राचा, या मराठ्याचा इतिहास जर पाहायचा असेल, सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजते दात जात ही आमुची, पहचाळून पाहणे आमच्या इतिहासाची, पहचाळून पाहणे
आमच्या इतिहासाची, पाहताळून पाहणे आमच्या इतिहासाची.
हो हो.
अरे जिवंत वीर लढले लढले, नवल काय ते घडले घडले.
घडले नवल काय ते घडले घडले नवल काय ते घडले.
अरे या मराठ्याचा इतिहास आहे. अरे जिवंत वीर लढले लढले, नवल काय ते घडले.
घडले नवल काय ते घडले घडले नवल काय ते घडले.
अरे धडा वेगळे शिराई होता, धडही नुसते लढले लढले.
हो लढले धडही नुसते हो लढले धडही नुसते.
मुरारबाजी म्हणती तयाला, मुरारबाजी म्हणती तयाला, अमर कथा ही त्यांची.
पाताळून पाने आमच्या इतिहासाची, पाताळून पाने आमच्या इतिहासाची, पाताळून पाने आमच्या इतिहासाची.
पुरुष काय पण स्त्रियाई लढल्या, परंपरा ही आमुची.
आमची परंपरा ही आमची आमची परंपरा ही आमची.
मगाशी सांगितलं की छत्रपती शिवाजी राजांच्या नंतर, छत्रपती संभाजी राजांच्या नंतर अरे औरंगजेबाला सात वर्ष सळो की पळो करून सोडणारी ती म्हणजे कोल्हापूरची तारा राणी, हे लक्षात घ्या. अरे पुरुष काय पण स्त्रियाई लढल्या, परंपरा ही आमुची.
आमची परंपरा ही आमची आमची परंपरा ही आमची.
काय तुला ठाऊक लढली ती वीरंगना झाशीची.
हो लढली वीरांगना झाशीची, लढली वीरांगना झाशीची.
दाभाड्याची उमा आणि ती, दाभाड्याची उमा आणि ती चन्नम्मा कित्तूरची. पहचाळून पाने
आमच्या इतिहासाची पाताळून पाने आमच्या इतिहासाची, पाताळून पाने आमच्या
मग वंशज आम्ही चंद्रगुप्त आणि गुरु गोविंद सिंगाचे.
आम्ही गुरु गोविंद सिंगाचे, आम्ही गुरु गोविंद सिंगाचे.
अरे आम्ही सर्व सर्व जर एकत्रित आलो, सर्व जर एकत्रित आलो तर कुणाची माय आली आमच्या बरोबर लढण्याची?